जय भीम मित्रांनो, मी प्रेमरत्न चौकेकर. आज मी आपल्यासमोर एक खास विषय घेऊन येत आहे. हा विषय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं धर्मांतर. तर आजही थोडासा संभ्रम आहे आंबेडकर अनुयायांमध्ये की नक्की कुठल्या दिवशी धर्मांतर दिवस साजरा करायचा. आत्ता अगदी दोन दिवसापूर्वी दोन ऑक्टोबरला अशोक विजयादशमी दिवशी हा सण साजरा केला गेला, उत्सव साजरा केला गेला आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये चौदा ऑक्टोबरला सुद्धा हा दिवस काही जण साजरा करणार आहेत. थोडासा संभ्रम अजूनही आहे. तर या प्रश्नाबाबत आपण आपली मतं मांडण्यापेक्षा बाबासाहेबांचं मत याविषयी काय होतं हे जाणून घेणं फार अगत्याचं आहे, महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांची भाषण आणि लेखनखंड जे महाराष्ट्र शासनानं प्रसिद्ध केले आहेत त्यापैकी जो अठरावा खंड आहे त्याचे तीन भाग आहेत. त्या तिसऱ्या भागामध्ये पान नंबर चारशे ब्याऐंशीवर अतिशय महत्त्वाचा उल्लेख आहे, पुरावा आहे. बाबासाहेब दिल्लीवरून, म्हणजे बाबासाहेब त्यावेळी राहत असलेल्या स्थानावरून, म्हणजे सव्वीस अलीपूर रोड दिल्ली इथून तेवीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी नागपूरला स्थापन झालेल्या धर्मांतर सोहळ्याच्या व्यवस्थापन कमिटीला एक पत्र पाठवतात. हा दिवस आहे तेवीस तेवीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन. त्यामध्ये बाबासाहेब म्हणत आहेत की बौद्ध धर्म स्वीकारण्याचा दिवस व ठिकाण मी आता निश्चित केले आहे. येत्या दसऱ्यास तारीख चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे मी धर्मांतर करणार आहे. <clears throat> या दिवशी सकाळी नऊ ते बारा नऊ ते अकरा वाजता माझा धर्मदीक्षाविधी होईल आणि संध्याकाळी सर्व लोकांसाठी माझे जाहीर व्याख्यान होईल. हा उल्लेख बाबासाहेबांनी या पत्रात केला आहे. महत्त्वाचा भाग यातला असा आहे की बौद्ध धर्म स्वीकारण्याचा दिवस आणि ठिकाण मी निश्चित केला आहे सांगितल्यानंतर लगेच ते म्हणतायत की येत्या दसऱ्यास तारीख चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी. इथे फार महत्त्वाचं लक्षात घ्यायला हवं की बाबासाहेब येत्या दसऱ्यास हा शब्द प्रथम वापरत आहेत. मग पुढे म्हणतात की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी. म्हणजे बाबासाहेबांच्या मनामध्ये स्पष्ट भूमिका आहे की दसरा म्हणजे अशोक विजयादशमी ह्या बौद्ध परंपरेच्या महत्त्वाच्या दिवशी बाबासाहेबांना धर्मांतर करायचं होतं. ते चौदा ऑक्टोबरला येते, कधी कुठल्या कुठल्या दिवशी येते, तारीख कुठली असू शकते, पण बाबासाहेबांच्या मते दृष्टीनं अशोक विजयादशमी ज्या दिवशी अशोकानं धर्मांतर केलं, विजयोत्सव साजरा केला गेला, त्या दिवशी बाबासाहेबांना धर्मांतर करायचं होतं हे निश्चित केलेलं आहे. <clears throat> एवढं पुरेसं आहे का? तर मला वाटतं आणखीन एक पुरावा याच ग्रंथामध्ये, म्हणजे खंड अठरावा जो आहे त्यामध्ये पान नंबर चारशे सदुसष्टवर आणखीन एक पुरावा आपल्याला सापडतो जो बाबासाहेबांनी स्वतः दिलेला आहे. तर प्रबुद्ध भारत प्रसिद्ध होत होता, त्यामध्ये बाबासाहेबांनी एक विशिष्ट असं खास असं पत्र पाठवलेलं आहे लोकांच्या माहितीसाठी, की पहिलंच वाक्य त्यातलं असं आहे की मी मागे जाहीर निवेदन काढून येत्या वैशाख पौर्णिमेला धर्मांतर करण्याचा माझा मनोदय जाहीर केला होता. यामध्ये काही शंका घेण्यासारखं काही कारण नाही. अतिशय स्पष्टपणे बाबासाहेब सांगतायत की याआधी बाबासाहेबांनी एक पत्रक काढलेलं होतं, त्याबद्दल बाबासाहेब बोलतात की त्या पत्रकामध्ये बाबासाहेबांनी उल्लेख केला होता की येत्या वैशाख पौर्णिमेला, आता आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की वैशाख पौर्णिमा हा भगवान गौतम बुद्धांच्या आयुष्यामधला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. ज्या दिवशी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, ज्या दिवशी सिद्धार्थाला बुद्धत्व प्राप्त झालं, ज्या दिवशी बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं, असा हा अतिशय महत्त्वाचा असा तिहेरी महत्त्व असलेला दिवस आहे. जगभर हा दिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो आणि तो सिद्धार्थ गौतमाच्या बुद्धत्व प्राप्तीसाठी विशेषतः साजरा केला जातो. तर बाबासाहेबांनी जाहीर निवेदन आधीच काढलेलं आहे.
की येत्या वैशाख पौर्णिमेला म्हणजे बुद्ध जयंतीला त्यांना काय करायचं आहे, धर्मांतर करायचं आहे. आता त्या वर्षी बुद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा चोवीस मे एकोणीसशे छप्पनला येणार होती. परंतु बाबासाहेब असं म्हणत नाहीत की चोवीस मे एकोणीसशे छप्पनला मला धर्मांतर करायचं आहे, असं बाबासाहेब म्हणत नाहीत. बाबासाहेब म्हणतात की येत्या वैशाख पौर्णिमेला मला धर्मांतर करायचं आहे. हे पत्र प्रबुद्ध भारतच्या बारा मे रोजीच्या अंकामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. चोवीस मेला म्हणजे त्या वर्षीच्या बुद्ध पौर्णिमेला त्यांना धर्मांतर करायचं होतं. पण मग बाबासाहेब थांबले का? तर त्यावेळी भारतभरातून बाबासाहेबांना पत्र आली, विनंती पत्र आली की बाबासाहेब थोडं थांबा, आम्हाला सुद्धा तुमच्याबरोबर धर्मांतर करू द्या. या अतिशय महत्त्वाच्या, अतिशय क्रांतिकारी दिवसाला आम्हाला तुमच्यासोबत धर्मांतर करू द्या, म्हणून थोडं थांबा, अशी विनंती करणारी शेकडो हजारो पत्र बाबासाहेबांना आली, विशेषतः उत्तर भारतातून. आणि मग बाबासाहेबांनी बुद्ध पौर्णिमेला म्हणजे वैशाख पौर्णिमेला धर्मांतर करायचं थांबवलं, पुढे ढकललं. आणि त्याच भारत त्याच पत्रामध्ये बाबासाहेब म्हणतात की येणाऱ्या ऑक्टोबरला धर्मांतर करायचं मी ठरवलेलं आहे. पुन्हा ऑक्टोबरमध्ये बाबासाहेब तारीख महत्त्वाची मानत नाहीत, त्याच वर्षीचा ऑक्टोबर आहे. परंतु बाबासाहेब त्या महिन्यातला अशोक विजयादशमी हा भारतीय पर बौद्ध परंपरेमधला अतिशय महत्त्वाचा सांस्कृतिक, धार्मिक, ऐतिहासिक दिवस निवडतात. हे दोन पुरावे बाबासाहेबांच्या विश भाषण आणि लेखन या खंडांमधल्या अठरा खंडामधल्या तिसऱ्या भागात उपलब्ध आहेत. हे आपण तपासून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे आत्ता मला वाटतं या दोन पुराव्यानंतर की जे बाबासाहेबांनीच स्वतः दिलेले आहेत, कुठलीही शंका असण्याची गरज नाही. बाबासाहेबांनी हे धर्मांतर करताना भारताचा सांस्कृतिक इतिहास, बुद्धाच्या धम्म क्रांतीचा इतिहास, त्याला आजच्या म्हणजे बाबासाहेबांच्या धर्मान धार्मिक क्रांतीला बाबासाहेबांना जोडायचं होतं. करोडो लोक भारतातले बाबासाहेबांचे अनुयायी बाबासाहेबांना धम्मक्रांतीला जोडायचं होतं, सांस्कृतिक क्रांतीला जोडायचं होतं आणि या देशाचं रूपांतर समताधिष्ठित राष्ट्रामध्ये प्रज्ञाशील करुणा या पायावर उभ्या असलेल्या लोकशाही पायावर हे देश नव्हे तर जग उभं करायचं होतं. त्याची सुरुवात बाबासाहेब म्हणतात तसं भारतातून करायची होती. या दृष्टीने पाहता बाबासाहेबांच्या या सांस्कृतिक जे काही याला बाबासाहेबांनी जो काही पार्श्वभूमी दिलेली आहे धर्मांतराला, ती न विसरता आपण ती तशीच्या तशी बाबासाहेबांचं व्हिजन म्हणून समजून घेतली पाहिजे. आणि यापुढे तरी अशोक विजयादशमीला दरवर्षी धर्मांतरचा जो सोहळा आपण साजरा करतो तो सोहळा त्याच दिवशी साजरा झाला पाहिजे त्या दिवशी बाबासाहेबांना तो करायचा होता, म्हणजेच अशोक विजयादशमीला करायचा होता. मला वाटतं हे अतिशय महत्त्वाचे दोन्ही पुरावे दिलेले आहेत. खात्री करून घ्या, पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय भारत.